नवापूर येथून पंचावन्न भाविकांना अमरनाथ आणि चारधाम यात्रेसाठी प्रस्थान. बम बम भोलेच्या जयघोषात नवापूर येथील पंचावन्न भाविकांनी आज अमरनाथ आणि चारधाम यात्रेसाठी उत्साहात प्रस्थान केले. पंकज हिंगू आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून गेले एकोणतीस वर्षापासून या यात्रेचे सातत्याने आयोजन केले जात आहे. यात्रेला निघण्यापूर्वी भाविकांनी विधिवत पूजन आणि आरती केली, ज्यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. नवापूर येथून सुरू झालेली ही यात्रा अमरनाथसह बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या चारही धामांना भेट देईल. पंकज हिंगू यांनी सांगितले की गेली एकोणतीस वर्षापासून ही यात्रा भक्तिभावाने आयोजित करत असून भाविकांची सेवा आणि त्यांची सुरक्षित यात्रा हेच त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. भाविकांनी जयघोष करत उत्साहात प्रस्थान केले असून त्यांच्या यात्रेच्या यशस्वीतेसाठी सर्वत्र शुभेच्छा दिल्या जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आता नवापूरहून आम्ही यात्रा, अमरनाथ यात्रा सुरू करत आहे. अमरनाथ यात्रा आता दुपारी आमची रेल्वेनी आम्ही प्रवास करूया अमृतसर. अमृतसरवरून आम्ही निघूया अमरनाथ यात्रेला. तिथनं जाऊ अमरनाथ यात्रा बालतालवरून. मग बालतालवरून येऊ आम्ही वैष्णोदेवी. वैष्णोदेवीवरून शिवखोडी येऊ. नंतर परत तिथनं हरिद्वारची चारधाम यात्रा केली आहे, तर ती अकरा नंतरची तारीख आहे, अकरा ते बावीस. आता स्टार्ट करत आहे आम्ही बाबा बर्फानीची पहिला दर्शन बालताल अमरनाथचे. हे मला आज हे एकोणतीसवं वर्ष जे बाबाची बुलावा आहे त्या कंटिन्यू जात आहे. देवाची कृपाने बाबा अमरनाथ ग्रुप आहे आमचा हा. आम्ही एकोणतीस वर्षापासून जातो आणि नेहमी जात राहतो. आणि आमच्याबरोबर सद्राव श्रद्धाळू कमीत कमी पन्नास पंचावन्न लोक आहे नवापूरचे. त्यानंतर चारधामचे पंच्याहत्तर लोक आहेत. तसं सर्व येत आहे, त्यामुळे फार आनंद आहे, उत्साह आहे. नेहमी जातो आम्ही.